वास्तुशास्त्रानुसारतव्यावरच्या पहिल्या पोळीवर हक्क कोणाचा माहिती आहे का? नाही तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसारतव्यावरच्या पहिल्या पोळीवर हक्क कोणाचा ते ऐका आणि ती कृती नक्कीच करा. पोळी असो वा भाकर तुकडा आपण कष्टाने कमावतो, पण कोणाचे तरी देणे लागतो. वास्तुशास्त्राचा नियम पाळा आणि वैभव संपन्न व्हा. मनुष्य दिवस रात्र झगडतो ते स्वतःची आणि आपल्या जवळच्या लोकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. सुखी समाधानी जीवन जगणे हेच प्रत्येकाचे अंतिम उद्दिष्ट असते. पण अनेकदा एखादी व्यक्ती कष्ट करूनही पुरेसे पैसे कमवू शकत नाही. यामागे त्याच्या कुंडलीतील काही ग्रहस्थिती, त्याच्या भाग्य, त्याचं कर्म आणि अजून काहीशी कारणे असू शकतात. पण वास्तुशास्त्रात अशा अनेक समस्यांवर उपाय दिलेले आहेत ज्यामुळे माणसाला खूप मदत होऊ शकते. आज आपण अशाच एका विषयावरती बोलणार आहोत आणि आपण जाणूनही घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या बालपणी आपली आई, आजी भाकर तुकडा ओवाळून टाकत असे. आपल्याला कोणाची वाईट दृष्ट लागू नये अशी त्यामागे सद्भावना असे, कारण या दोन्ही पदार्थात नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. याच मुद्द्याला दुजोरा देऊन ज्योतिषशास्त्राने कुंडलीतील बिघडलेल्या ग्रहस्थितीवर तोडगा सुचवलेला असतो. मित्रांनो, आपण कधी तुम्ही बघितलेलं असेल किंवा ही गोष्ट तुम्ही नोटीस केलेली असेल की आपण कुठून आल्यानंतर, नवी नवरी आल्यानंतर किंवा नवरदेव आल्यानंतर किंवा आपण हॉस्पिटलमधून आजारी असताना घरी आल्यानंतर आपली आई, आपली आजी किंवा आपली कुणीही नातलग आपल्यावरून भाकर आणि तुकडा आणि पाणी हे ओवाळून टाकतात. तर त्याचं जे कारण आहे ते आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. पितृदोष किंवा कालसर्पदोषामुळे गरिबी, अपयश आणि विविध समस्यांचा पाठलाग आपल्याला करावा लागतो आणि या ज्या समस्या असतात ह्या पाठलाग सोडत नाही आणि त्या जर सोडत नसतील तर भाकरीच्या किंवा पोळीच्या तुकड्याचा उपयोग तुम्ही नक्की करून बघा. तर तो उपाय कोणता ऐका. आपण घरात रोज पोळी भाजी करतो. अशा वेळी पोळी केल्यावर पहिल्या पोळीला तूप लावा आणि त्याचे 4 समान तुकडे करा. त्यावर गूळ किंवा साखर घाला. एक तुकडा गाईला, दुसरा कुत्र्याला, तिसरा कावळ्याला आणि चौथा तुकडा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. अर्थात व्यक्तीला पोळी देताना एकाऐवजी 2 पोळ्या दिल्या तरी चालेल. असे केल्याने कुंडलीतील अनेक दोष दूर होतात आणि हळूहळू तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धी वाढू लागते. ज्यांचे घर घेण्याचे स्वप्न आहे तेही पूर्ण होते. पोळी, भाकरी हे पदार्थ आपल्याला नकारात्मकता शोषून घेतात आपल्यामधली, म्हणून ज्योतिषशास्त्राने हे पदार्थ दान करण्याचा उपाय सांगितलेला आहे. गुजराती मारवाडी घरात केले जाणारे रोडगे, बाटी यांचे दानसुद्धा पुण्यप्रद ठरते.
वरकरणी हा उपाय सोपा वाटत असला तरी त्यात सातत्य ठेवणे आणि ही गोष्ट आठवणीत ठेवणे कठीण जाते. अशावेळी आपल्या जेवणाच्या ताटाचा दैवाला नैवेद्य दाखवावा आणि आपण जेवायला बसण्याआधी वरील जो उपाय मी तुम्हाला जो मगाशी उपाय सांगितला तो उपाय करण्याची सवय लावावी, जेणेकरून जेवणाच्या ओघात आपल्याला या गोष्टींचा विसर पडणार नाही आणि या उपायाचा देखील लाभ होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा या उपायाची सवय लावून घ्या आणि हा उपाय नक्की करा आणि तुम्ही तुमच्या याच्यापासून, नजरेपासून किंवा तुमच्या वास्तुशास्त्रातील काही दोषांपासून, पितृदोष असेल, नजरदोष असेल, यापासून मुक्ती मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.